आता जर मी प्रचारामध्ये उतरलो तर ज्या पद्धतीनं माझं मतदान असेल, ही माझी टेस्टिंग टाइम आहे की मला किती मतं मी मिळवून दाखवतो हे दुनियेला दाखवायचं आहे. आता मी 13 दिवस इथना हलणार नाही 19 तारखेपर्यंत. मग श्रीकांत शिंदेना ते प्रसिद्ध नाही आहेत का? एकनाथ शिंदे प्रसिद्ध नाही आहेत का? मोदी प्रसिद्ध नाही आहेत का? हा, पण एक नक्की की 288 आमदारांपेक्षा मी प्रसिद्ध आहे आणि मला काय प्रसिद्धीची गरज आहे? अरे पर डे 50 आणि 1 लाख रुपयाचं काम सोडून जर जनतेसाठी मी लढतो तर जनतेने माझ्याबरोबर आलं पाहिजे. आहे ना माझ्याकडे काम, टीव्हीवरती आहे, पिक्चरमध्ये आहे, मी माझ्या स्टाईलमध्ये काम करतो की नाही सांगा तुम्ही. नाहीतर तुम्ही माझा इंटरव्ह्यू घेतला नसता. मला प्रसिद्धीची गरज नाहीये, मी ऑलरेडी प्रसिद्ध आहे जन्मापासून. ती उदयनराजेंच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी अर्ज भरला म्हणून मी प्रसिद्धीच्या झोतामध्ये आलो. जीवन मरणाशी मी नेहमी खेळतो आणि आताही मी खेळतोय जनतेसाठी. एकमेकांना ऑलरेडी आव्हान आहे. मला असं वाटतं त्यांच्यामध्ये जी काही लढत आहे ती चुरशीची आहे किंवा तो काहीतरी एक आपण म्हणतो ना अशी फोडणी, तर त्याच्यामध्ये मी फक्त एक तेलाची धार म्हणून पडतोय एवढंच, किंवा एक मिरची आहे मी.